नमस्कार मित्रांनो, खास फॅमिलीसह बाहेर जेवायला जाणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. आपण सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रोझोन मॉलच्या समोर बेसिल किचनमध्ये आहोत आणि या ठिकाणी खास व्हेज जेवण मिळतं आणि फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्या इथे मोठी आहे. तर आपल्यासोबत या हॉटेलच्या ओनर आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या बेसिल किचनमध्ये कुठले कुठले खाद्यपदार्थ आपल्याला मिळतात आणि या ठिकाणी तुम्हाला इतर कुठल्या सुविधा मिळतात याविषयीची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ताई नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ज्योती शिवानंद मोरे, बेसिल किचनचे ओनर आहे. बेसिल किचन हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. इथं चायनीज, तंदूर, इंडियन, कॉन्टिनेंटल हे सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस इथं भेटतात. इथं एक एकशे पंचवीस लोकांची सिटिंग कॅपॅसिटी आहे. आपल्याकडं स्टाफ उत्तराखंडचा आहे, बंगालचा आहे, काही महाराष्ट्राचा पण आहे.
फॅमिलीसह येण्यासाठी तुमच्याकडे कशी सुविधा दिली जाते? फॅमिलीसह तुम्ही इथे काही पार्टी वगैरे किंवा काही इतर काही कार्यक्रम होतात का इथे?
म्हणजे फॅमिलीसाठी आपल्याकडं म्हणजे चांग सोफा, सिटिंग, वेगवेगळे कंपार्टमेंट आहे. फंक्शनसाठी आपल्याकडं बँक्वेट हॉल आहे दीडशे लोकांचा. तिथं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन करू शकता. Baby shower, ring ceremony, birthday party झाली, किटी पार्टीसाठी आपल्याकडे छोटा हॉल आहे, रूफटॉप रेस्टॉरंट आहे आपल्या.
मित्रांनो, तुम्ही पाठीमागं ही गर्दी बघू शकता. या ठिकाणी फॅमिलीसह अनेक जण आलेले आहेत आणि छत्रपती संभाजीनगर जवळपास महाराष्ट्राची पर्यटन राजधानी असल्यामुळे इथे बाहेरचे पर्यटकसुद्धा येतात आणि Shendra M I D C आणि बाजूलाच Waluj M I D C आहे, त्यामुळे इथे अधिकारी कर्मचाऱ्यांची सुद्धा संख्या मोठी असते. तर अशा व्यक्तींना खास व्हेजमध्ये जेवण करण्यासाठी बेसिल किचन हा अतिशय चांगला पर्याय आहे. प्रोझोन मॉलमध्ये अनेक जण खरेदीसाठी येत असतात, तर त्यानंतर त्यांना अस्सल व्हेज जेवण कुठे करायचं असा प्रश्न पडत असतो. तर त्यांच्यासाठी बेसिल किचन हा अतिशय चांगला पर्याय आहे, कारण अतिशय जवळच्या म्हणजे पाच मिनिटाच्याच अंतरावर बेसिल किचन या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि आपल्या फॅमिलीचं जेवणाचा सुद्धा इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. लहान मुलांसाठी सुद्धा इथे खास चांगली सोय आहे, ते नेहमी इथे आईवडिलांसोबत येत असतात. तर आपण त्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. लहान मुलांसाठी आपल्याकडे कुठले कुठले पदार्थ मिळतात?
लहान मुलांसाठी आपल्याकडं चीज कॉर्न बॉल आहे, चायनीजमध्ये व्हेज हक्का नूडल्स आहे, व्हेज मंचुरियन आहे.
जर कुणाला मोठ्या संख्येने इथे यायचं असेल, म्हणजे पार्टी वगैरे आहे किंवा काहीतरी कार्यक्रम असतात, वाढदिवस असेल, बाकी सेलिब्रेशन असतं, त्यांच्यासाठी तुम्ही कशी सुविधा देता?
आमच्याकडे दोन हॉल आहे. वरती एक तीस चाळीस लोकांचा, खाली दीडशे लोकांचा हॉल आहे. त्या हॉलमध्ये आम्ही त्यांना सगळी म्हणजे व्यवस्थित सर्व्हिस देतो तिथं नेऊन सगळं.
धन्यवाद ताई. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी जरूर या. धन्यवाद.